नमस्कार, मी माझ्या वीस गुंठे राणा शेतामध्ये वरण्याचं पीक घेतलेलं आहे. मी वीस वीस गुंठे शेतामध्ये वरण्याचं पीक घे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव किलोच्या पाव पाव किलोच्या दोन बॅगा मी लावलेल्या होत्या, तर ते गोगलगायाने पार खाऊन टाकल्या. पण मी पुन्हा नंतर अजून दोन बॅगा लावल्या. मग बाया लावून ते गोगलगाय विचून काढल्या, तरी पण अजून गोगलगाय माझ्या शेतातली वरणा पार खात खात आहेत. तरी शासनाने माझ्या माझ्या वरण्याची दखल घेऊन मला थोडी मदत करावी.
आहे. आणि ज्यावेळेस शेतकरी पेरणी झाल्याच्या नंतर चार पाच दिवसांना सोयाबीन अंकुरलेलं येणार आहे, दहा दिवसानंतर ते चांगल्या एका तीन चार पानावरती असणार आहे, त्यावेळेस बांधावरती त्या गोगलगायला जर खाद्य मिळालं नाही तर ती बांधाच्या कडेला असणाऱ्या सोयाबीनच्या ज्या काही ओळी आहेत तर त्या ओळीवरती ती खाणार आहे, चाटून गेल्यासारखं आपल्याला दिसणार आहे किंवा तिची ती लाळ असणार आहे आणि त्या लाळेनुसार आपल्याला सोयाबीनवरती आपल्या शंखी गोगलगायचा प्रादुर्भाव असल्याचं निदर्शनास येणार आहे. हे जर प्रादुर्भाव आपल्याला जर रोखायचा जर असेल तर शेतकऱ्यांनी रोज सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा गोणपाट जे आहे गुळ गुळाच्या पानानं भिजवून त्याच्यावरती पाणी शिंपडून शेतामध्ये ठराविक ठराविक ठिकाणी जास्तीत जास्त बांधाच्या कडेनं त्यांनी ठेवावेत आणि बांधाच्या कडेनं ठेवलेले जे काही गोणपाट आहेत तर ते गोणपाट सकाळी लवकर उठून गोणपाटाच्या खालच्या गोलगाय गोळा कराव्यात. एकतर चुन्याच्या निवडीचं पाणी असेल किंवा कीटकनाशकाचं एखादं कुठलं केमिकलचं पाणी असेल, रॉकेलचं पेट्रोलचं पाणी असेल त्याच्यामध्ये ते नष्ट कराव्यात. परंतु शेतकऱ्यांनी त्या गोळा केलेल्या गोगलगाय बांधाच्या कडेला पॅक करून ठेवायच्या नाहीत किंवा ओढ्याच्या पाण्यामध्ये त्या सोडू नये, जेणेकरून इतर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सुद्धा त्याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. व गोगलगाय ही अशी आहे की ज्या ज्या ठिकाणी प्रादुर्भाव जाणवलेला आहे त्या शेतकऱ्यांना व त्याच्या आसपासच्या शेतकऱ्यांना हे सामूहिक पद्धतीनं गोगलगायचं नियंत्रण करणं गरजेचं आहे.